देवी तुळजाभवानीच्या चरणामध्ये हे साकडे घातलेलं आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी लढण्यासाठी तलवार दिली होती, तसंच मला पण एक तलवार द्या, ज्यांनी करता मी हे महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचारचा डोंगर आहे ते मी उचलून टाकण्यामध्ये मला यश प्राप्ती होईल, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे तुळजाभवानीच्या चरणीमध्ये. आणि जसे सगळ्यांनी बघितलेलं आहे, आज महाराष्ट्रामध्ये राजकारण किती खालची पातळीवर जाऊन गेलेलं आहे. एक महिलाला एक स्वराज्य शक्ती सेना नावाचा पक्ष काढण्याची गरज पडते. इतके मोठे परिवारची सून असताना मला पक्ष काढावं लागते. आणि आज तुम्ही बघू शकता जे BJP आहे त्यांनी आज तुळजा आपल्या तुळजापूरमध्ये BJP चा नारा आहे, मोदी साहेबांनी नारा दिला होता की आम्ही घराणेशाही चालू देणार नाही. आज पण इथे तुळजा तुळजापूरमध्ये एक परिवारांचे सहा सहा लोकांना उमेदवारी दिलेली आहे. ते घराणेशाही नाही आहे तर काय आहे? आणि आज जे विनोद गंगावणे आहे त्यांच्यावरती ड्रग्स प्र ड्रग्स प्रकरणमध्ये, ड्रग्ज छोटी लहान गोष्ट नाही आहे, ड्रग्स प्रकरणमध्ये ते आतमध्ये होता आणि त्यांना त्या विनोद गंगावणे बेलवरती बाहेर आहे. आणि असे भ्रष्टाचारी क्रूर प्रवृत्तीचे ड्रग्स माफिया लोकांना BJP जे आहे हे बळ देत आहे. तेच ईश्वरचरणी प्रार्थना केली आहे, तुळजाभवानी चरणी प्रार्थना केलेली आहे की कुठे ना कुठे तरी हे जे सुरू आहे, क्योंकि आज जे ड्रग्स आहे ते लहान गोष्टी नाही आहे. असे तुम्ही मंत्री मंत्री पदावरती जे बसवलेले आहे ते पण मोठे मोठे भ्रष्टाचारी लोक, आणि तुम्ही जे खाली आज नगराध्यक्षपद खूप मोठं असते आणि असे विनोद गंगावणे सारखे लोकांना जरी तुम्ही पाठबळ देऊन मोठा करत चाललाय तो महाराष्ट्राचा जे पुढचा सीन आहे, आपले प्रत्येक मुला बाळा ड्रग्समध्ये, नकली दारूमध्ये त्यांचा त्यांचे जीव जातील. त्याच्यासाठी आज मी तुळजाभवानीच्या चरणामध्ये प्रार्थना केलेली आहे, जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी भ्रष्टाचारचा डोंगर जे आहे ते उचलून टाकला होता, तसंच मला पण संधी द्या.
त्या मुंडे घराण्यासाठी काय आशीर्वाद वगैरे मागितले?
नाही, माझी माझी रडारवर सगळे आहे भ्रष्टाचारी लोक, कोणी नाही. हा, माझ्या नाही नाही काहीच मागितलं नाही.
आशीर्वाद मागितलेत का मुंडे घराण्यासाठी असं?
माझ्यासाठी माझं जीवन आहेच नाही. याच्या पुढे माझं जे जीवन आहे ते पूर्ण महाराष्ट्राची जनताचे साठी आहे, क्योंकि सगळ्यांना माहिती आहे इथे महाराष्ट्रामध्ये भीतीपोटीच्या जास्त वातावरण आहे, त्याच्यासाठी मला पुढाकार घ्यावा लागला. आणि येणारी जे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये स्वराज्य शक्ती सेना एकदम बढ़ चढ़ कर भाग लेने वाली है. आणि नवीन लोकांना पण मी हात जोडून कळकळीची विनंती करते, सगळे पुढे या, क्योंकि मी एकटे काय करू शकत नाही. जरी सगळे मिळून लढले तो असे भ्रष्टाचारी लोकांना आपण घरामध्ये बसवू शकतो. आणि जसे आज BJP चा राजकारण चालू आहे, तोडा फोडा आणि फक्त राजकारण करा, मंत्रिमंडळमध्ये तेच भ्रष्टाचारी आणि खालचे पातळीवर, आणि आज जे स्थानिक निवडणूक आहे त्याच्यामध्ये पण गुंड गँग लोकांना, ड्रग्स माफियांना BJP यदि पाठबळ देत आहे तो स्वराज्य शक्ती सेना मी करुणा धनंजय मुंडे शांत बसणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.